या ठिकाणी सर्वांना नमस्कार. पहा, तीस मे दोन हजार पंचवीसचा हा शासन आदेश आहे. या शासन आदेशानुसार शिक्षण अधिकारी व तत्सम गट अ अधिकाऱ्यांच्या ज्या बदल्या आहेत त्या बदल्या झालेल्या आहेत. पहा, शिक्षकांच्या बदल्यांचं जे वात वा वार आहे ते वाहत आहे त्या अगोदरच त्या ठिकाणी शिक्षण अधिकारी गट अ आणि ब संवर्गातील अधिकाऱ्यांच्या बदल्या ह्या तीस मे दोन हजार पंचवीसला त्या ठिकाणी झालेल्या आहेत. म्हणजेच त्या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कोणत्या शिक्षणाधिकाऱ्याची बदली झाली आणि त्यांना बदलीनंतर कुठं पदस्थापना मिळाली. पहा, शिक्षकांचे बदलीचे अपडेट आपण देतच असतो, परंतु या शिक्षणाधिकाऱ्यांच्या बदल्या देखील झालेल्या असताना त्यांना कुठं त्या ठिकाणी बदलीनंतर पदस्थापना देण्यात आली ते देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहा, श्री कैलास गणपतराव दातखेड, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जालना यांची बदली झालेली आहे. पहा, प्रशासकीय अधिकारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे या रिक्त पदावरती त्या ठिकाणी या शिक्षणाधिकाऱ्यांची बदली झालेली आहे. त्यानंतर डॉक्टर दीपक अंबादास माळी, सहाय्यक संचालन राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांची बदली त्या ठिकाणी सहाय्यक संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण या रिक्त पदावर झालेली आहे. त्यानंतर संगीता चंद्रकांत भागवत, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा पालघर, पालघरच्या या शिक्षणाधिकारी यांची बदली झाली आहे. पहा, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जालना, जालनाच्या प्राथमिक शिक्षणाधिकारीपदी या ठिकाणी संगीता चंद्रकांत भागवत यांची बदली झाली आहे. त्यानंतर श्री देवीदास पंडित महाजन, शिक्षण निरीक्षक दक्षिण विभाग बृहन्मुंबई यांची बदली शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद ठाणे या बदलीने रिक्त झालेल्या पदावरती त्या ठिकाणी श्री देवीदास पंडित महाजन यांची बदली झाली आहे. त्यानंतर श्री तेजसराव काळे, सहसचिव अमरावती विभागीय मंडळ अमरावती यांची बदली झालेली आहे. पहा, शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद परभणी या ठिकाणी विनंती बदलीने रिक्त होणाऱ्या पदावरती. त्यानंतर श्री अशोक नानासाहेब कडूस, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर, प म्हणजे अशोकराव कडूस हे माध्यमिक शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद अहिल्यानगर यांची बदली झाली आहे. पहा, शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद जळगाव रिक्त पदावर. त्यानंतर श्री एकनाथ शशिकांत आंबोकर यांची शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर यांची बदली झाली आहे. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद कोल्हापूर विनंती बदलीने रिक्त होणाऱ्या पदावर. त्यानंतर श्रीमती सुनीता आनंद पाटेकर, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद अकोला यांची बदली झाली आहे. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद पुणे रिक्त पदावर. त्यानंतर आशा बालाजी गरुड, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणी यांची बदली झाली आहे. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद रायगड रिक्त पदावर. त्यानंतर भास्कर जगन्नाथ पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद अहिल्यानगर यांना एक वर्ष मुदतवाढ त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर श्रीमती संगीता बिरगे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड यांची शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद परभणी बदलीने रिक्त झालेल्या पदावरती त्या ठिकाणी त्यांची बदली झाली आहे. श्रीमती मंगल के धुपे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद जालना यांची बदली त्या ठिकाणी शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव बदलीने रिक्त झालेल्या पदावरती झालेली आहे. त्यानंतर श्री जयश्री सुरेशराव राऊत, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद यवतमाळ यांची बदली झालेली आहे. शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद वर्धा या ठिकाणी रिक्त पदावर. त्यानंतर श्री नागेश मापारी, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद लातूर यांची त्या ठिकाणी बदली झालेली आहे. शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद धाराशिव रिक्त पदावर. त्यानंतर श्री विकास महादू पाटील, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद जळगाव यांची बदली झाली आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बुलढाणा विनंती बदलीने रिक्त होणाऱ्या पदावर. त्यानंतर वंदना प्रभाकर फुटाणे, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद लातूर यांची बदली झाली आहे. शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद नांदेड बदलीने रिक्त झालेल्या पदावर. त्यानंतर श्रीमती शबनम गुलाब मुजावर ये शिक्षणाधिकारी योजना यांच्या विनंती बदलीने त्या ठिकाणी रिक्त होणाऱ्या पदावरती. कुठं? शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी शबनम गुलाब मुजावर यांची बदली त्या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती सुवर्णा शिवाजी सावंत, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद कोल्हापूर या ठिकाणी त्यांची बदली झालेली आहे. त्यानंतर श्री दत्तात्रय शिवलिंग अप्पा मठपती, सहाय्यक शिक्षक संचालन विभागीय उपसंचालक कार्यालय लातूर यांची बदली झालेली आहे. शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद लातूर. त्यानंतर श्री नागनाथ मालाजी शिंदे, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद बीड यांची बदली झालेली आहे. शिक्षणाधिकारी आदिवासी विकास आयुक्तालय प्रादेशिक कार्यालय अमरावती. त्यानंतर श्रीमती जयश्री एकनाथ चव्हाण, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद औरंगाबाद एक वर्ष मुदतवाढ. त्यानंतर श्री मोहन संभाजी गायकवाड, शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद सांगली एक वर्ष मुदतवाढ. त्यानंतर श्रीमती अरुणा रघुनाथ यादव, शिक्षणाधिकारी नवी मुंबई मनपा यांची बदली शिक्षणाधिकारी आदिवासी विकास आयुक्तालय प्रादेशिक कार्यालय नाशिक या ठिकाणी झालेली आहे. त्यानंतर श्रीमती सरोज आधार जगताप, सहाय्यक संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांची शिक्षणाधिकारी योजना जिल्हा परिषद नाशिक या रिक्त पदावरती त्या ठिकाणी बदली झाली. त्यानंतर श्रीमती ललिता शहाजी दहितुले, शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद ठाणे यांची बदली प्रशासकीय अधिकारी महाराष्ट्र शैक्षणिक नियोजन व प्रशासन संस्था छत्रपती संभाजीनगर या रिक्त पदावर झालेली आहे. त्यानंतर श्रीमती पुनिता गणपती गुरव, शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद रायगड यांची विभागीय सहसचिव महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय शिक्षण मंडळ कोकण रत्नागिरी या रिक्त पदावर नियुक्ती झालेली आहे. पहा, सदर अधिकाऱ्यांनी त्यांच्या नवीन पदाचा पदभार त्वरित स्वीकार स्वीकारावा अशा संबंधीचं हे महत्त्वाचा आदेश त्या ठिकाणी झालेला आहे. म्हणजेच या ज्या काही शिक्षण शैक्षणिक संबंधी जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांच्या त्या ठिकाणी बदल्या झालेल्या आहेत. आता आपण बदल्यांची प्रतीक्षा करत आहोत ते शिक्षकांच्या शिक्षकांच्या बदल्या कधी होतील आणि केव्हा त्यांना ऑर्डर दिल्या जातील हे देखील पाहणं आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. त्यासंबंधीची अपडेट आपण आपल्या व्हिडिओमध्ये नक्कीच देणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला channel V P N Educational Guru या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.